दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत बेल्हे या गावी अवैधरित्या एकशे सोळा वासरू व चार गायी असे एकूण एकशे वीस जनावरे कत्तल करण्यासाठी व त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता निर्दयतेने दोरखंडाने बांधून ठेवलेल्या अवस्थेत मिळून आल्याने सदर ठिकाणी छापे मारून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी एकूण तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आल्याचे स्थानिक गुन्हे शाखेने सांगितले आहे. अल्ताफ हमीद व्यापारी, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मुक्ताबाई चौक, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हसीब शरीफ व्यापारी, वय छत्तीस, राहणार पेटाळी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. कल्पेश रौफ कुरेशी, वय एकोणीस, राहणार पेटाळी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे अशी असून त्यांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाईसाठी आळेफाटा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांच्या सूचनेनुसार जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शेळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सब इन्स्पेक्टर अभिजित सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश वाघमारे, तुषार पंधारे, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, जनार्दन शेळके, योगेश नागरगोजे, मंगेश थिगळे, पोलीस नाईक संदीप वारे, अक्षय नवले, दगडू विरकर तसेच आळेफाटा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत लालावडे व नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व स्टाफ यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, अमर भागवत, Grahak Samachar.